हॉस्पिटलला, कारण की टीटीचं इंजेक्शन लावायला.
थारे थारे काम तारे रे दाते रे दाते रे.
फसाना.
बंदर अच्छा अच्छा जी.
So hello guys, welcome, good morning and कसं काय. तर गाईज आज डे 2 आहे, म्हणजे आपलं फार्म हाऊसच्या कामाचं. हर्षिलाच काम सुरू आहे, काल सांगितलं तुम्हाला कालच्या ब्लॉगमध्ये. सो आज परत गेल्यात, कारण की काल लाईटच, काल झालं असतं काम कंप्लीट पूर्ण, पण लाईट जास्त वेळ गेली होती वाटतं, त्याच्यामुळं अर्धा दिवस पूर्ण त्यातच गेला. नाही तर काम तसं जास्त थोडंच आहे, अजून आहे काम, पण हे आत्ता जे करणार आहे ते थोडंच आहे, ते झालं असतं पण नाही झालं. सो त्यामुळं आज लवकर पप्पा मम्मी गेल्यात आवरून आणि आत्ता दीदीनं जस्ट मला जेवण वाढले. सो आता मी जेवणार आहे. आणि विहानला पहिला काय पाहिजे होतं, वाघ, सिंह, हत्ती, घोडा, उंट, चित्ता, मग त्याला दिलं, कारण की तो रडत होता.
मला हे पाहिजे, मला ते पाहिजे, मला एक नाही दोन दोन भूत पाहिजे. आणि आपल्याला कोण नाही आपल्या.
असं पाहिजे त्याच्या, मग त्याला ती दिलं आणि आता जेवतो या. चला गाईज, तुम्ही पण या जेवायला. आणि नंतर जाणार आहे थोडंसं बाहेर. आम्ही कुठे जाणार तुम्हाला सांगतो. तर गाईज मी आणि अतुल आता चाललोय हॉस्पिटलला, कारण की टीटीचं इंजेक्शन लावायला 6 महिन्यात ना. सो मी जाणार होतो, अतुल पण आता म्हणला येतो.
खरं तर मला काय लागलं नाहीये, आपलं फार्माचं काम झाले ना, तिथं कधी तर लागलं पण असेल बारीक सारीक, त्यामुळे म्हटलं लावून घेऊ.
पण 6 महिन्यात घ्यायचं असते. तर कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितला, माझ्या बोटाला कापलं होतं, ब्लेड कापलं, ते काम करत होतं मी एक आणि ब्लेड कापलं, त्याच्यामुळे मग टीटीचं इंजेक्शन लावून या म्हटलं. सो चला आता लावतो आणि येता येता सियाला पण घेऊन येणार आहे. तर गाईज बघा बिस्किट पुढे घेतल्यात.
चलो.
फसाना
बंदर अच्छा अच्छा जी.
एक बहाना,
बंदर कदा
सरकार ने आकर मेरा हाल तो पूछा, गम का फसाना.
अच्छा अच्छा जी अच्छा जी.
कसे आहेत सिंगर आपले यार. आता ते कुठलं गाणं?
तारे थारे काम तारे रे दाते रे दाते रे.
हा, हे गाणं कुठलं आहे? सारे के सारे गमा को लेकर
दाते तारे
पापा नहीं है,
दीदी ताता
धनी सी दीदी, दीदी के साथ है सारे सारे
तारे तू
गमा गाके चले, गाते चले आई विना.
करना
आणि कुठलं गाणं?
सारे के सारे
माझे माहेर
पंदादी
आहे जीवनीच्या.
दीदी Bum bum bum.
गम का फसाना
बंदर अच्छा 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 जी.
एक बहाना
बंदर अच्छा अच्छा जी अच्छा जी अच्छा जी.
सारे.
कम थोडे दादा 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 दादा.
कसं आहे सिंगर लहानपणाचा, एक वर्षातला सिंगर, किती एक वर्ष
बंदर अच्छा अच्छा जी.
बारका छोटूसा आमचा सिंगर. तो गाईस, तर बघितला आमचा छोटा सोनू निगम अरिजित सिंग कसं गाणं बोलतोय. म्हणजे असं आम्ही गाणी लावून कधी कधी कामं करतोय ना, तर ती ऐकतोय. ते छोटे छोटे गाणे आहेत त्याच्यासाठी चांगले, माझ देवाचे गाणे वगैरे पाठ झाले त्याला सगळे. सो आता आमचं जेवण झालं आणि दुपारी आम्ही गेलो होतो सियाला आणायला. तुम्हाला सांगितलं हॉस्पिटलमध्ये पण जाऊन आलो, इंजेक्शन लावून आलो. आणि काय केलं, हां मग आम्ही शेतात जाणार होतो. शेतात अचानक म्हटलं शेतात जाऊ आणि तुम्हाला तिथूनच दाखवू म्हणलं. पण ॲक्च्युली काय झालं की आम्ही फोन लावणार होतो मम्मी त्यांना की आम्ही डायरेक्ट जाणार होतो. मग फोन लावला नंतर मग म्हटलं आणि विचार काय लागत असते, जाता जाता घेऊन जाता येते, तिकडे शॉप नाहीत ना जवळ. तर फोन लावला तर मम्मी त्यांनी इथं होती घरी, म्हणजे त्यांनी पहिला इकडं आल्यात आणि आम्ही चाललेलो एकटंच. मग आमचं सगळं हे झालं असतं. मग आम्ही परत रिटर्न आलो, घरी आलो, मग थोडा आराम केला. मग म्हटलं तुम्हाला हे गोष्ट दाखवायची होती पण दाखवू शेतात वगैरे असलं काय पण दाखवलं नाही, मी शूट नाही केला, म्हटलं सांगू आता. सो असं झालं आमची आज खरी मज्जा. आणि बिस्किट घेतली होती, तुम्ही बघितला ते सियाला स्कूलवरनं आणताना ते बिस्किट घेतले, ते लहान कुत्री कोणतर पोत्यातनं आणून सोडलेले, तर ते बारके बारके होते सगळे. मग त्यांच्यासाठी बिस्किट आम्ही उभारलेलो जस्ट आणि आम्हाला दिसले बारके लहान आहेत. मग आम्ही म्हटलं एक बिस्किट पुडा घे, मग दोन 10चे बिस्किट पुडे घे, मग बिस्किट पुडे घेतली 2-3 आणि त्यांना हां 2 बिस्किट पुडे घेतले आणि त्यांना टाकले. मग नंतर त्यांनी निवांत खाऊन मग आम्ही इकडं आलो. सो चला आजचा ब्लॉग आता आपण इथं इकडं बघा, 2 एंड करायसाठी पहिला जेवून थांबल्यात चेअरवर चढून ते पण. सो चला आजचा ब्लॉग आता आपण इथंच एंड करू. सो आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुमचं प्रेम असं राहू दे. बाय.